नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींना. आरामशीर उभा राहिली, खाल्लं इडली सांबर बटाट बिटाट कस तरी. चटणी नव्हती बरं का, पण त्याला डाळ नसल्यामुळं काय केलं नाही. आणि तुम्हाला एक दावायला आहे, जाव चांगली बी आहे, वाईट बी आहे, सगळंच आहे. तर एक तुम्हाला लावते बघा. मला लय म्हणजे लगीन झालं असं नव्हतंच, आणून दिलंय बघा माझ्यापाशी. बसतंय का मी रात्री बघितलंय, पण मी काय घातलं नाही. तुम्हाला जाऊ त्यात काय असेल वळखा फक्त तुम्ही, ओळखू शकत असाल तर वळखा. आणि ही मी तुम्हाला सांगते, रात्रीचं घाला येतं, कारण सांगा थंडी वाजायला लागलं की घालता येतं, बरोबर आहे का? सांगा बरं. मग ओळखलं असेल तुम्ही, ओळखलं ना का दाव मी असं या दावतेच. स्वेटर आहे हो, स्वेटर. स्वेटर आणला बघा जावं, चमकीचा आणला. तिला वाटायचं दुसऱ्यांना खायचं, मग आपल्याला नाही, तर तिला बी एक आणलाय.
अहो, लयच भारी आणलाय का?
आणलाय आणि मला बी आणलाय.
आता आणलाय म्हणून पुजून ठेवू नको.
पुसायचं कशाला?
घालून बघू, तुला घालून कसं दिसते बघू बरं.
हात उलायला. आवक घालू आता.
लय हा, मग लय भारी आहे.
रात्री घातला होता.
आणि कुठं आणलं माहिती आहे का?
काय म्हणावं त्याला? आंतर वस्त्र कोळ्यात आणलाय, कोळ्यात.
वस्त्र निकेतन कोळेमधून आणलाय. एकदम भारी दिसते बघा. आणि आजकाल थंडी वाढली आहे जरा.
थंडी पडायला लागली बघा.
त्यामुळं तुम्हाला सांगतो, थंडीचं स्वेटर घालणं गरजेचं आहे.
आता येळातच घालून बसावं लागतं, एवढं गार लागायला लागलं. बसते ते बरं का सगळ्या गुंड्या, नाहीतर म्हणतात पूजा झाल्या ढोले, ह्याच्यापेक्षा मोठं होतं. पण जाऊ म्हणजे माझी जाव काय एवढी मोठी नाही, मग तिनं परफेक्ट आणला. लय हलका तर काय करायचं, ओके हातात दूध आहे बरं का, नाही म्हणतात ताई लय बॉडी गाडीवर दिसते, हातात जरा हे असू दे. काढ बाबा हात. कसा दिसतोय मित्रांनो सांगा स्वेटर मला, पण मला सवय नसल्यामुळे ते कसं होते बघा घालायला.
असू असू दे. जावण आणला,
हा, जाऊचं अभिनंदन अभिनंदन गावठी पूनम, गावठी पूजा करताना अभिनंदन बरं का स्वेटर आणल्यापासून, आणल्याबद्दल.
तुझं अभिनंदन करा पाहिजे.
कारण जर हिवाळ्याला स्वेटर नव्हता.
कसं आहे माहिती आहे का तुला, आयतं खायला मिळालं की चांगलं आहे आणि नाही मिळालं नाही.
आता तुमचं बी तसंच असतं की बा, तुमचं बी तसंच असतं की बा, जिकडे मिळेल तिकडे भाव माझा चांगला, असंच असतं का नाही बा? माझं बी तसंच आहे यार. असं दे.
तुझं कसं झालं, खोबरं तिकडं चांगलं झालं.
वय वय खोबरं तिकडे चांगलं. तुम्ही सांगा बरं का मित्रांनो, की स्वेटर चांगला दिसतोय का दुसरा आणू द्या? अजून नाही बसला तर ती बदलून देतो म्हणले रे, पण परफेक्टच बसला स्वेटर. जावला सगळं जाव कशी आहे ती माहिती आहे बघा तब्येत, तिनं करेक्ट म्हणजे बसतोय माझ्या ताईला. मग घेऊन आले बघा, बसला मला स्वेटर, पण मला सवय नसल्यामुळे कसं तरी कुचू कुटू कुटू करतो म्हणून घातलं नाही बघा.
बाहेर घरातनं बाहेर गेलं की स्वेटरची गरज आहे. आणि अजून एक तास 12 वाजेपर्यंत तर ऊन नाहीच. 12, 12:30ला ऊन पडतंय 3 वाजेपर्यंत, पुन्हा अजून ऊन खाली होतंय.
आणि दिवस तर लगेच मावळायला.
आणि इतकी थंडी पडल्यामुळं आमचा भुईमुग सुद्धा पाताळ उगवलाय.
उगवला, मी तर बघायला गेली नाही.
पाताळ उगवलाय. काय सांगायचं तुम्हाला, ही थंडी अचानक लय पडली हो. हरभऱ्याला थंडी भारी आहे. बरोबर आहे का नाही? एवढं मोठं गुंडळून दिले बघा. बघा, हे पिशवी पण आहे बघा, तुम्हाला सांगतो, दाखवतो. हे बघा, हे कसं दिसतंय, भारी आहे का नाही?
होय होय. बरं. लय दिवस वाटायला मला स्वेटर नाही, सगळ्याला स्वेटर आहे तर मला पण आला मला स्वेटर.
आणि दोस्तानो, खरंच जवळजवळ लय वर झाला थोडं स्वेटर नाही ना.
म्हणजे लग्न झाला स्वेटर नव्हता, आईने घेतला होता, ते पण लय बारीक होता. घेतला होता बरं का बापूच्या डिलिव्हरीच्या वेळेस, पण बारीक होता. ती का बारकेपणी घातला, पण मोठी झाली, तब्येत वाढायला लागली, ते स्वेटर बसणार. तब्येत वाढायला लागली, ती वाढलीच बघा. काय करायचं, एकदा तब्येत वाढल्यावर कमी काय होत नाही, ज्यादा काय होत.
हा, जागे मस्त राखायला कमी होतीये.
आ मस्त राखत जाते.
जा मस्त राखडा.
नाही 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 नाही. ती जा म्हणली लसूण खुरपू लागे, अजून खुरपाय जाय लसूण.
म्हणजे सेटरचं पैसे वसूल होते म्हणायचं.
अहो खुरपू का देत नसतंय बरं. सगळ्यांची आपलं म्हटलं.
नाही नाही, सेटरचं पैसे वसूल केलं करते म्हणायचं.
मग आता नाही बी म्हणता येत नाही. नाही, स्वेटर तुला घेतलाय डायरेक्ट म्हणते, मग लागाय ना आपल्या एखादा बापा खुरपू. काय आपल्या हाताला काय घट्ट पडायला देवी, लागाय खुरपून असं असं खुरपाय. मी काही कुणाला ऐकत नाही शक्यतो, पण ती काय झालं, लसूण लय दाट लावलाय बायकांनी, त्यामुळं बसाय येत नाही असलं. तुम्हाला कसं लागलं इडली सांबर?
एक नंबर.
अहो भाकरी चार केली तरी मी एक भाकर सकट खाल्ली नाही. इडलीच वाटते ते वाटते ते.
इडली सांबर बटाटा आवडलं नाही बा. चटणीच नव्हती ना तर लय भारी झालं.
सांबार मामीने केल्यासारखं झालं नव्हतं ना पण.
हा, सांबर मामीन केलेलं एक नंबर सांबर झालं.
मामी त्यातल्या जायला, मामीला करता येतं. तरी मी रात्री मामीला फोन केलता, कसं कसं जावं आता करते जावं ना. मग तिथं बसली होती मी, जावं फोन केल्यावर तर मामा म्हटलं आम्हाला बी पाठवा जरा. होय होय म्हणलं, जावं फोन केलता मी. विचारून केलेलंच बरं आहे का नाही, चुकून.
अगं जो चुकतो तो शिकतो.
हम्म.
चुकल्याशिवाय शिकणार कसं?
नाही.
का तुला प्रत्येक वेळी आयतं काय सवय लागली आहे का? स्वतः धडपडल्याशिवाय काय होणार आहे? अजून तांदळाची गव्हाची खीर शिकली पाहिजे.
आता तुम्हाला तर कमी कमी खावा जरा, तब्येत वाढायला लागली तुमची.
ए ए, माझी वाढत नाही, मी व्यायाम करतोय पाटचा.
फक्त.
मग 1 किलोमीटर जाऊन पळून येतोय.
होय, 1 किलोमीटर.
मग?
मित्रांनो, इथनं पडत नाही त्या तळ्यापर्यंत, सांडीपर्यंत, सांडीच्या गाडी.
तळ्यापर्यंत. आणि तळ्यापर्यंत इथं. मग त्यात नाही अंतर किती झालं?
मामाच्या बांधापर्यंत.
अर्धा किलोमीटर होतच की, 1500 फूट दोन्ही मिळून अंतर होतच तेवढं.
मामाच्या बांधापर्यंत तिथं पळून आणि तिथनं येते ना आणि पॅन्ट अडकवते तर डायरेक्ट दुधाला बसते ना बघ. तर इकडे तयार होतंय ना मी काम करून.
तुला या मला चल म्हणलं तर तू येत नाही.
मला उठलं की शेणाची पाठी घ्यावं लागतं, कुठं व्यायाम करू सांगा. मी मला तर गेली तर स्वयंपाक 12-2 वाजता भेटायचं.
हा, अगं लोक कामाला जाते ती पहाटे 5ला उठून स्वयंपाक करून 7ला बरोबर इथनं वाहनानं जाते कामाला.
जाऊ का मी कामाला?
दररोज.
कुचकं बोलला का तसं? जाऊ का मी?
अरे तुला काम होईल.
हा, अहो कामाला मी कुणाला ऐकत नाही. अशी पिळून काढली लाईन अशी.
नाही नाही, जातो खरंच खरंच कामाला. म्हणजे आज आपल्या आठवड्यात खर्च भागतोय अजून.
किती तुम्ही हाबराय वा, किती हाबराय वा पैसा म्हणले की. हा, मग दररोज यायला मग काय दररोज एक दुसरा कोंबडा आणता खाचा. बायको जाते का मला आणतो कोंबडा खातो म्हणता खात बच्चा. आज हाय सोमवार, आता इडली सांबर खाल्लं तर रात्री काय करायला?
काय आपल्याला हाईच उरलेलं खाईच.
उरलेलं.
सकाळी चार भाकरी यायच्या, त्यातले वाडे दोन वाढायच्या.
खावा मग.
दररोज नवीन नवीन पदार्थ करत जातो.
होय, नवीन नवीन पदार्थ त्याला लय लागतं मित्रांनो, बरोबर आहे ना? सांगा बरं घरात.
आज तिने केलं मग नंतर अजून 4-8 रोजांनी तू कर.
होय.
सारखं करत राहायचं, चांगलं चुंगलं खात बसायचं. नवीन नवीन व्हरायटी पाहिजे त्या.
व्हरायटी.
आज बटाटा केलं, उद्या वांग, उद्या टमाटर, त्याची भोपळा, पुन्हा दोडका, पुन्हा असं वेगवेगळे पदार्थ सारखं पाहिजे आलटून पलटून.
व्हरायटी असल्या का व्हरायटी? हा.